Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मुसळधार पावसाने कहर केल्याने 70 वर्षीय म्हातारीचे घर हिरावले. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा राष्ट्रवादी काँग्रेस श.प. पक्षनेत्या भाग्यश्री आत्राम यांनी भेट देऊन केली आर्थिक मदत. बेघर झालेल्या म्हातारीला मिळाला गावातील समाज मंदिराचा आसरा. गडचिरोली जिल्ह्यात 9 सप्टेंबरपासून मुसळधार पावसाने कहर केल्याने गडचिरोली जिल्ह्यातील संपूर्ण ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊन अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले. तसेच अनेक जण सामान्य नागरिकांचे घरांची पडझड होऊन अतोनात नुकसान झाले. याच पावसाने अहेरी तालुक्यात कहर केल्याने अहेरी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या राजपूर पॅच ग्रामपंचायत हद्दीतील रामपूर चेक येथील गोरगरीब कुटुंबात जन्म घेतलेली भैयाबाई भीमा टेकुलवार, वय 70 वर्ष, ही गेल्या अनेक वर्षांपासून रामपूर चेक येथे मुलगा पोचा भीमा टेकुलवार व सून ज्योती पोचा टेकुलवार यांच्यासह लहान कवेलू असलेल्या कुळमातीच्या घरात संपूर्ण कुटुंब वास्तव्यास राहत होते. मात्र 10 सप्टेंबर रोजी रामपूर येथे मुसळधार पावसाने कहर केल्याने घराची पडझड झाली. यामुळे 70 वर्षीय म्हातारीचे घर हिरावले व ती बेघर झाल्यामुळे या म्हातारीला आपल्या कुटुंबाचा आसरा शासनाने दिलेल्या समाज मंदिरात मिळालेला आहे. सदर बाब माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेत्या भाग्यश्री आत्राम यांना कळताच त्या दिनांक 13 सप्टेंबर रोजी रात्री 7 वाजताच्या सुमारास रामपूर आले व सर्वप्रथम त्यांनी गणरायाचे दर्शन घेऊन पीडित म्हातारी भैयाबाई टेकुलवार व त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करून आर्थिक मदत सुद्धा केली व सदर पीडित महिलेला म्हातारीला हक्काचे घर मिळावे यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून घरकुल मंजूर करून देणार असे आश्वासन सुद्धा माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भाग्यश्री आत्राम यांनी दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रामा बद्दीवार, अशोक वासेकर, पोलीस पाटील लक्ष्मा पानेमवार, किशोर बट्टीवार, अशोक पानेमवार, श्रीनिवास वीर गोनवार, स्वप्नील श्रीरामवार, भूषण कुणघाळकर, मुत्ता बट्टीवार, नरेश ठाकरे, महेश बाकीवार, साईनाथ अलवलरार, अरुण पानेमवार यांच्यासह गावातील अन्य नागरिक उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी अखिल भारतीय, अहेरी, गडचिरोली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.